नमस्कार. पाचगणी येथील तायघाट नजीकच्या गोकुळ हॉटेलच्या समोरून जाणाऱ्या रस्त्यावरून खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. महाबळेश्वर पाचगणी डोंगराळ भाग असल्याने पावसाचे प्रमाण जास्त असते. देशविदेशातून पर्यटक तिथे भेट देण्यासाठी येत असतात. पर्यटक नागरिकांना मूलभूत सुविधाच आपण देऊ शकलो नाही तर त्याचा परिणाम टुरिझमवर होऊ शकतो. तसेच आता शाळा सुरू झाल्या आहेत. रस्त्यावर इतके खड्डे पडले आहेत की वाहन चालकांना अक्षरशः कसरत करून जावे लागत आहे. चुकून एखादा अपघात घडला तर त्यामध्ये एखाद्याचा जीव जाऊ शकतो. तरी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेऊन योग्य ती त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.